जालना शहरापासून जवळच असलेल्या निधोणा रोडवरील यमुना रेसिडेन्सीमध्ये मुलीच्या छेडछाडीला विरोध केला म्हणून तिच्या पित्यास शेजारच्याच लोकांनी बेदम मारहाण केल्याचा प्रकार समोर आला. या अमानुष मारहाणीचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला असून मुलीच्या वडिलांनी रात्री उशिरा जालनातील चंदनझिरा पोलीस ठाण्यात मारहाण करणाऱ्या 9 आरोपींच्या विरोधात मारहाण करून जीवे मारण्याचा प्रयत्न केल्याने विविध कलमांसह ॲट्रॉसिटी ॲक्टनुसार गुन्हा दाखल करण्यात आला. या प्रकरणी पोलिसांनी आरोपी असलेल्या सचिन पठाडे आणि गणेश काकडे या 2 आरोपींना अटक केली असून इतर आरोपी अद्याप फरार असल्याचे समजते. फरार आरोपींचा चंदनझिरा पोलिसांकडून कसून शोध घेतला जात आहे, अशी माहिती पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांनी दिली. PrabandhBhumi Maharashtra न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
येथील फिर्यादीने आरोपी हे यमुना रेसिडेन्सी या परिसरात शेजारी शेजारी राहतात. त्यांचं बऱ्याच दिवसापासून असं किरकोळ वाद चालू होता. काल काहीतरी मुलीला छेडछाड केल्याच्या कारणावरून त्यांच्यात वाद विकोपाला गेला आणि मारामारी झाली. तर ते फिर्यादी हे गणेश पट्टे यांना चांगलाच मार लागलेला आहे आणि त्यांच्या फिर्यादीवरून कलम 309 BN 109 BNS आणि ॲट्रॉसिटी राईटच्या कलमानुसार गुन्हा दाखल झालेला आहे. 2 आरोपी अटक केले आहेत.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.